चला, किराणा संपला महिन्याभराचा किराणा, पण त्याच्यात पण आपण बचत कशी करायची आणि मी बचत कशी करते ते तुम्हाला सांगते. बघा, आता एका महिन्याला जर आपण 5,000चा किराणा आणला ना, तर तो कसा आपण तर व्यवस्थितच वापरतो, पण तरीसुद्धा आपलं काहीतरी उरलेलंच असतं. जेव्हा आम्ही दुसऱ्या महिन्याला किराणा भरतो ना, तेव्हा जे आमचं काही काही उरलेलं असतं ना, त्या वस्तू आम्ही बिलकुल लिहित नाही किराणामध्ये. जे नाही राहत ना तेच आम्ही लिहितो, म्हणजे आपले तेवढे पैसेसुद्धा वाचतात आणि आपली तेवढी बचत होते. तर पैशांची बचत कशी करावी तर अशी. नंतर तिसऱ्या महिन्याला आपला अजून दुसऱ्या महिन्याचा किराणा आणलेला असतो ना, त्याच्यामधनं काय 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 वस्तू उरलेलीच असते तेवढी लिहायची नाही, तेवढे पैसे पण आपले बचत होतात आणि आपले तेवढे पैसे वाचतात. तर त्यासाठी आणि आता तर आम्हाला दर महिन्याला 5-6 हजाराचा किराणा लागून जातो, तर या महिन्याला फक्त 3,000मध्ये आपला आमचा किराणा बसलेला आहे. तर चला बाप्पांचा अशी आमची बचत असते. तर चला आता बाप्पांना नमस्कार करून घ्या, बाप्पांचं पण दर्शन तुम्हाला करवते. आणि त्यानंतर आता बघा, भाजी भाजी करून भाजीचं खूप टेन्शन येतं ना, त्यासाठी तर चला म्हटलं आता तर मी आहे ना मस्तपैकी अशा चमचमीत अशा दाल चिकोल्या बनवणार आहे. तुम्ही कधी केला नसेल तर आता हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, मी आधी आहे ना हे पीठ भिजून घेतलेलं आहे. हाय नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखासमृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओला तर कधीची सुरुवात केलेली आणि आज छान मस्तपैकी अशा दाल चिकोल्या बनवणार आहे मी. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा, कमेंट करा, ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. तर बघा आता मी आहे ना इथं एक वाटी डाळ घेतलेली, धुवून घेते तिला. डाळ मस्त छान धुवून घेतली. आता इथं टाकते. कापून घेतलेला आहे, कारण की मध्ये ना आळ्या राहतात, त्या व्यवस्थित असं बघून घ्यायच्या. थोडी हळद, तीन शिट्ट्या आपल्याला इथं घ्यायचे. इथं दूध तापून झालेलं आहे. आता मी इथं डाळ शिजायला टाकून दिली. त्यानंतर दूध पण इथं तापून झालेलं आहे. आणि आज मसाल्याची भाजी करायचा विचार होता. कांदे पण भाजून ठेवलेले, पण तो बेत आमचा कॅन्सल झाला. त्यासाठी तर चला म्हटलं इथं आता डाळ आणि चिकोल्याच बनवून घेते. तर बघा, कढईमध्ये ना मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार इथं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं जिरं पण टाकायचं आहे. तुम्ही ओवासुद्धा टाकू शकता. तर आता आपल्याला इथं ना एक वाटी पीठ टाकून घ्यायचं आहे. मी अंदाजाने टाकून घेतलेले आहे, पण एक मोठी वाटी पीठ तर नक्कीच चालायचं आहे. तर आपण आहे ना याला मस्त असं भिजून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी करायचं आहे ना तेवढं पीठ तुम्ही भिजू शकता. तर आम्ही चार लोक आहेत, चार लोकांसाठी मी एवढं प्लेटमध्ये अर्धा अर्धी प्लेट असं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी झालेलंच आहे ते. आणि पीठ असं छान मस्त असं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ मळलं की आपल्याला 5 मिनटं मुरायला ठेवायचं आहे पीठ, म्हणजे पीठ आपले ना छान असं मऊसूत होऊन जातं आणि आपल्याला चिकोल्या लाटायला आहे ना सोपं होतं. आता थोडंसं पाणी लागलं इथं पीठ भिजायला, थोडं पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण असं पीठ मस्तपैकी मऊसूत करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी हे मुरायला ठेवेल ना, त्यानंतर परत अजून जास्त मस्तपैकी मऊसूत होऊन जाणार आहे. आता मी इथं प्लेट ठेवते आणि झाकून देते आणि बघूया आपली डाळ इथं शिजली का नाही. असं मी कुकर उतरून घेतलेला आहे खाली आणि कॉटनचा रुमाल आहे म्हणून तो काही जडणार वडणार नाही. पॉलिस्टरचा राहिला असता ना चिपकून गेला असता, पण कॉटनचाच रुमाल मी इथं अशी खाली वापरत असते, म्हणजे त्याला गरम कुकर राहिला ना तरी पण लटकत नाही. आणि आता डाळ आपली छान शिजून गेलेली आहे, तर मस्तपैकी असं घोटून घेऊया तिला. हे बघा, अशा प्रकारे घोटून घेतले मी इथं. आता आपण डाळला तडका देऊन घेऊया. तर इथं आहे ना तडका पॅन ठेवलेला आहे मी बघा. आपल्याला त्याच्यामध्ये ना 1 ते 2 पडी असं तेल टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकलं, लाल मिरच्या टाकल्या, कढीपत्ता टाकला.
आपल्याला आहे ना अद्रक लसणाची पेस्ट पण टाकायची इथं. आणि त्यानंतर आहे ना खरं मेन तर हिंग हिंग टाकून आहे ना डाळ खूप छान चविष्ट बनते. थोडा हिंग पण इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हा बघा, हिंग टाकला मी आता. थोडी चटणी पण कलर येण्यासाठी थोडी चटणी पण टाकून घेतली. आणि या दाल चिकोल्या भाजी नाही राहिली ना, भाजीचं खूप टेन्शन राहतं. एखाद वेळेस नाही भाजी राहिली ना, आपल्या घरामध्ये डाळ तर राहते. तर असं मस्तपैकी दाल चिखल्या बनवून घ्यायच्या आणि निंबू टाकून सर्व करायचं. खूप सगळ्यांना आवडतील आणि खूप सगळेजण मजे घेऊन घेऊन खातील, आवडीने खातील म्हणजे. आणि बघा इथं आता मी डाळला तडका देऊन दिलेला आहे. आता आपलं पीठ मुरलं की नाही ते बघूया आपण. पीठ पण इथं छान मुरून झालेलं आहे. आता याला थोडंसं परत चोडून घेऊया. आणि आपल्याला काही नाही असं मोठा लाट लाटून घ्यायचा आहे आणि छोट्या पण करता येतात. छोट्या छोट्या असं पुरींसारखं एकदम बारीक लाटून घ्यायचं आणि असं वाढून टाकायचं, तसं पण करतात. पण मला आहे ना अशाच आवडतात, खायला छान राहतात त्या. असं आहे ना पटापट असं लाटून घ्यायचं आहे बघा. हे असं पूर्ण लाट मोठा लाट करून घ्यायचा आहे आपल्याला. परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे लागल्यास. तेल लावून आणि पीठ लावून पण छान लाटता येतं, पण तेल लावून आहे ना खूपच छान असतं. त्याच्याने मी तेल लावूनच त्यासाठी लावते मी. आणि आता आपल्याला ना हे कापून घ्यायचं आहे बघा. हे असं कापून घ्यायचं आहे आपल्याला. आता या साईजने पण कापून घ्यायचे. छोटे मोठे तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता, पण छोटे छान राहतात. हे बघा अशा प्रकारे मी आता इथं कापून घेतलेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व काही चिकोल्या काढून घेऊया. तशी तर आपली डाळ पण इथं उकडायला लागली बघा. तडका दिला होता ना, छान उकडायला लागली. तुम्ही चिंच पण टाकू शकता बरं का, पण आमच्या घरात यांना आहे ना एलर्जी आहे अशी आंबट वगैरेची, तर ते कढीसुद्धा खात नाही. ते कढी असं काहीतरी. आणि अगरबत्ती, अगरबत्ती पण देवांजवळ तुम्हाला दिसते का अगरबत्ती मी लावतच नाही. आधी लावत होती ते बाहेर जायचे तेव्हा, पण आता ते बाहेर जात नाही. मग मी अगरबत्ती पण बंद करून दिलेली लावायची. तर सर्व काही चिकोल्या मी असं एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि दुसरा पण लाट मी असं लाटून घेणार आहे. आता हा पण लाट मी असा लाटून घेतलेला आहे बघा. खूप मोठा होणार आहे हा लाट. आता याला पण जसं पहिल्याला कापलं ना तसं याला पण कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता दुसरी बाजूने पण कापून घ्या.
बघा, आपल्या छानच झालेल्या आहे चिकोल्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि ज्या काही नवीन ताई असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. आता हे आपण चिकोल्या मी काढून घेणार आहे त्याच प्लेटमध्ये सर्व काही. तुम्ही असं त्रिकोणी आकाराच्या पण कापू शकता बरं का. मी इथे ना चौकोनी आकाराने कापून घेतलेलं आहे. तर चला आता आपली डाळ उकडलेलीची आधीच, तर आपण तिथं या चिखल्या टाकून घेऊया. चिकोल्या या बघा मस्त लाटून झालेल्या आहे. डाळ छानच आपली उकडून गेली आहे. तर चला बघा, हे सर्व काही आपण इथं टाकून घेऊया. अजून एक लाट करून घेतला होता मी, तो पण इथं टाकून घेते. तर आता सर्व चिकोल्या मी आता इथं टाकून घेणार आहे. आणि आता तर चिकोल्या बघून सर्वांना जोराची भूक लागली, कारण सर्वांनाच आवडतात चिकोल्या आमच्या घरामध्ये. तर चला चिकोल्या झाल्या की आम्ही आता जेवणाला बसतोय. तर या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला. आणि आज पुरता हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सर्व चिकोल्या इथं टाकून घ्यायचे आहे आपल्याला. तर चला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.